महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटा यांच्या वतीनं एस सी एस टी गायरान जमीनधारकांच्या प्रश्नांसंदर्भात छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये बीड आणि परभणी जिल्ह्यातील शेकडोंच्या संख्येने गायरान जमीनधारक बेमुदत धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत. पाहुयात.
महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लाल बावटा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. गायरान जमीन कसणाऱ्यांच्या नावे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. गायरान जमीन कसणाऱ्यांच्या नावे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कसेल त्याच्या नावावर जमीन झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या.
एस सी एस टी जे गायरानधारक आहेत, अनेक वर्षापासून जमिनी कसत आहेत, त्या जमिनी त्यांच्या नावच्या झाल्या पाहिजेत. तसेच गायरान जमिनी जे आहेत, गायरान जमिनीवर जे राहणारे कुटुंब आहेत त्या कुटुंबाचे पण त्या जमिनी नावच्या झाल्या पाहिजेत, राहते घरं, आणि त्यांना पी टी आर दिला पाहिजे, ह्या प्रमुख मागण्या आहेत. खरं तर ह्या आजच्या आंदोलनामध्ये परभणी, बीड आणि जालना आणि मराठवाड्यातील इतर काही तालुक्यातून सुद्धा लोक आलेले आहेत. गायरान जमीन हे अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा शासन निर्णय असताना सुद्धा सरकार त्या गायरान जमिनी नावच्या करत नाही. अनेक पुरावे असताना सुद्धा त्या गायरान जमिनी नावच्या करत नाही. परंतु दुसरीकडे जर पाहिलं, कारखान्यासाठी असेल, उद्योगपतींच्या वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी असेल किंवा भांडवलदारांच्या शाळांसाठी असेल, जमीन दिल्या जाते. पण अनेक वर्षापासून गायरान जमिनी कसणाऱ्या दलित आणि आदिवासी यांच्या मात्र नावच्या जमिनी केल्या जात नाहीत. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे ते संदर्भ देतात, परंतु सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की दलित आदिवासी जे भूमिहीन आहेत त्यांच्या गायरान जमिनी नावच्या केल्या पाहिजेत आणि त्यांना त्या कसण्यासाठी दिल्या पाहिजेत. पण त्याचा सुद्धा उलटा जे काही उद्योगपती किंवा नफ्यासाठी अतिक्रमण केलेलं आहे ते निष्कासित करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने आदेशित केलेलं आहे. परंतु ते सोडून सरकार दलित आणि आदिवासीच्या जमिनी काढून घेत आहे. आज जर पाहिलं तर हाताचा रोजगार प्रचंड प्रमाणात कमी झालेला आहे. मग आपल्या देशातील आणि आपल्या मराठवाड्यातील दलित आदिवासी आहेत यांना भूमिहीन केल्यानंतर त्यांनी जगायचं कसं, हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आज आपण पाहिलं असेल की शिक्षण, आरक्षण आणि रोजगार हे सगळं जे काय दलित आदिवासीचं हिसकावून घेतलं जात आहे आणि जमीनही त्याचा एक प्रकारचा भाग आहे. म्हणून जे काय अदानीला सौर ऊर्जा प्रकल्पासाठी गायरान जमिनी देण्याचा सरकारचा डाव आहे, तो डाव हाणून पाडण्यासाठी आणि दलित आदिवासी जमिनी त्यांच्या नावच्या झाल्या पाहिजेत.
तुम्ही आज इथं शेकडोच्या संख्येनं जमलेला आहात. साधारण किती लोकांचं नुकसान होणार आहे या गायरानमधून? किती लोक अफेक्टेड आहेत, काय सांगा?
मराठवाड्यामध्ये जवळजवळ लाखो लोक याच्यामध्ये इफेक्टेड आहे. खरं तर हा स्थलांतरित कामगार पण आहे, कारण आपण जर पाहिलं तर गायरान जमिनीच्या प्रश्नावर जुलै महिन्यामध्ये सुद्धा खूप मोठे मोर्चे झाले. वीस जुलैला मुंबईला झाला, एकोणीस जुलैला मुंबईला झाला आणि एकतीस जुलैला औरंगाबादला झाला. खरं तर हे ऊसतोड कामगार आहेत, गावची घर म्हणजे कुठलीही सुविधा नसल्यामुळं म्हणून आज आम्ही काही प्रमाणात जरी आलेलो असलो तरी ही जी काही परिणाम आहे याचं जे काही हे सरकारला येणाऱ्या काळामध्ये भोगावं लागतील आणि आम्ही जमिनी सोडणार नाही.
सर, गेली पाच वर्षापासून तुम्ही विविध आंदोलने करतायत, मोर्चे काढतायत, ठिय्या करतायत, तुमच्या गावातून तुम्ही येता, इथं बसता, आंदोलन करता, सरकार ऐकायलाच तयार नाही. आता पुढचा तीव्र इशारा काय आहे तुमचा?
सरकारला पुढचा तीव्र इशारा आहे की आम्ही इथं जे बसलेलो जोपर्यंत आमच्या जमिनी आमच्या होणार नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीत. आणि सरकार जे काही गैरअर्थ काढत आहे याचा, खरं तर सुमोटो याचिका जरी दाखल झालेली असली, उच्च न्यायालयाने दाखल करून घेतलेली असली तरी सुप्रीम कोर्टाचं स्पष्ट म्हणणं आहे की जे भूमिहीन दलित आदिवासी त्यांच्या जमिनी मात्र त्यांच्या ताब्यात ठेवल्या पाहिजेत.